नमस्कार, मी भाऊ तोरसेकर, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ परत एकदा आरक्षण योद्धा, मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याविषयीचा आहे आणि पहिल्यांदाच मी त्यांच्या योग्य निर्णयाचं समर्थन करण्यासाठी किंवा जरांगे पाटलांचं अभिनंदन करण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. यापूर्वी त्यांच्या त्रुटी वगैरे दाखवण्याचा मी प्रयत्न केला होता, पण ज्यांच्यावर आपण टीका करतो ते जर योग्य निर्णय घेताना दिसले तर त्यांचं समर्थन पण केलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन पण दिलं पाहिजे. याला मी पत्रकारिता मानतो आणि म्हणूनच आज मी त्या जरांगे पाटील यांच्या आरक्षण आंदोलन आणि व्यक्तिगत व्यक्तिमत्व याविषयी व्हिडिओ करताना त्यांचं अभिनंदन करण्यासाठीच बोलणार आहे. कारण सरळ आहे मित्रांनो, मी जरांगे पाटील त्यांचं राजकारण आणि आंदोलन याविषयीच्या त्रुटी जेव्हा दाखवत होतो तेव्हा जरांगे पाटलांच्या समर्थकांनी एक निर्णय घेतला होता आणि त्या निर्णयाच्या संदर्भात मी एक व्हिडिओसुद्धा केला होता की आयडिया खूप चांगली आहे, जरांगे पाटील अंमलात आणाच, अशा शीर्षकाचा तो ले काय म्हणतात तो व्हिडिओ होता. पण तो म्हटलं तो उपरोधिक होता, कारण ती कृती किंवा तो जो निर्णय होता तो मराठा समाजाचा आणि मराठा आंदोलकांचा आत्मघात करणारा किंवा त्यांचं नुकसान करणारा होता आणि ते नुकसान कसं होऊ शकतं हे उपरोधिक भाषेमध्ये मी त्या व्हिडिओतून सांगितलं होतं की तुम्ही अशक्य ते शक्य करायला निघालाय, अनहोनी को होनी करने निकले हो, तर ते थांबा, किंवा तुम्हाला इतकाच उत्साह आणि उतावळेपणा असेल तर जरूर त्या दिशेने जा, कळेल तुम्हाला कुठे चुका होत आहेत. या दृष्टीने मी तो व्हिडिओ केला होता. पण ती चूक मनोज जरांगे यांच्या लक्षात आलेली दिसते आणि म्हणूनच त्यांनी ती चूक सुधारण्याचा आत्ता अली अगदी अलीकडच्या एका काय त्या मोठ्या विराट सभेमध्ये घोषणा केली तेव्हा त्यांची पाठ पण थोपटली पाहिजे, कारण माणूस चुकला तर बिघडत नाही, आपण माणसं असतो, त्यामुळे आपल्याकडून चुका होतात, आपले निर्णय चुकतात. पण निर्णय चुकत असतील किंवा भूमिका चुकत असतील तर त्या सुधारल्या जाणं आवश्यक असतं आणि कोण त्या सुधारणा करत असेल तर त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. जरांगे पाटील यांच्या अगदी काल परवा झालेल्या विराट सभेमध्ये अमुक अमुक केलं तर आपलं नुकसान आहे असं त्यांनी जाहीररित्या सांगितलं.
तर ते नुकसान त्यांच्या लक्षात आलं आणि त्यानुसार त्यांनी भूमिकेत बदल केलाय, तर त्याचं समर्थन केलं पाहिजे. आता कुठली भूमिका होती की सगळ्या राजकारण्यांना धडा शिकवायचा आणि प्रामुख्याने भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांना धडा शिकवायचा, या नादात जरांगे पाटील इतके वाहवत गेले, इतके वाहवत गेले की आरक्षण हा विषय मागे पडला आणि जरांगे पाटील यांचा व्यक्तिगत अहंकार आणि त्याचा फडणवीस विरोधी राजकारणासाठी सरसकट होऊ लागलेला वापर जो होता तो त्या आंदोलनाच्या हेतूला हरताळ फासणारा होता आणि म्हणून त्याकडे लक्ष वेधणं आवश्यक होतं. कारण जेव्हा तुम्ही उतावळेपणा करता त्यावेळेला तुम्ही उद्धट होता, उतावळे होता आणि उतावळेपणाने चुकीचे निर्णय घ्यायला लागता आणि एक निर्णय चुकला तर आपली चूक सुधारण्यापेक्षा अधिकाधिक चुका केल्या जातात. तसाच एक उतावळा निर्णय असा होता की प्रत्येक गावातून लोकसभेच्या निवडणुकीसाठी दोन दोन पाच पाच उमेदवार उभे करायचे. आता एक उमेदवार उभा करायचा तर किती दगदग असते याची कल्पना सुद्धा अशा गावातल्या बैठका घेणाऱ्यांना नसते. ग्रामपंचायतीची सुद्धा निवडणूक ज्यांनी लढवलेली नाही, जिल्हा परिषद, तालुका पंचायत किंवा नगरपालिकेच्या निवडणुका लढवलेल्या नाहीत, त्यांना ह्या सगळ्या गमती वाटतात. आणि म्हणूनच एकदम लोकसभेला एकेका गावातून दोन किंवा पाच आणि एकूण मतदारसंघातून जवळजवळ हजार पंधराशे दोन हजार उमेदवार उभे करायचे अशी भूमिका घेण्यात आली. आणि उतावळ्या अर्धवट अकलेच्या माध्यमातल्या पत्रकारांनी त्यांचा उदो उदो सुरू केला की बघा कसा आता निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगाला घाम फोडला जाणार वगैरे वगैरे वगैरे. दुसऱ्याला घाम फुटणार याचा तुम्हाला आनंद होतो, पण तुम्हाला किती घाम फुटणार आहे याचाही विचार करायला लागतो. ज्यावेळेला तुम्हाला दुसऱ्या कोणाला त्रास द्यायचा असतो तेव्हा त्याला त्रास दिला पाहिजे हे सुद्धा मान्य आहे, पण त्याला त्रास देताना त्याच्या दुप्पट चौपट त्रास आपल्याला होता कामा नये. केले तुकानी झाले माका असं जे म्हणतात ते विसरता कामा नये. आणि म्हणून प्रत्येक गावातून दोन उमेदवार उभे करायचे तर किती उमेदवार, त्याचा खर्च किती, त्याला लागणारी कागदपत्र किती, त्याच्या कटकटी किती, हे सगळं सांगणारा व्हिडिओ मी केला होता. ही आयडिया चांगली आहे, अंमलबजावणी कराच, नाकी दम तुमच्या आणि आंदोलनाच्या येईल, हे मी स्पष्ट केलं होतं. आणि ते त्यांनी ऐकलं की नाही मला माहीत नाही, पण जी भूमिका चुकीची होती ती जर जरांगे पाटील सुधारणार असतील किंवा यातून आपलंच नुकसान आहे, आपलं म्हणजे जरांगे पाटलांच्या भाषेत समाजाचं नुकसान आहे, याचा जर साक्षात्कार त्यांना झाला असेल तर त्यासाठी त्यांची पाठ थोपटली पाहिजे. कारण काल परवा जी काय ती विराट सभा जालना किंवा कुठे त्यांनी घेतली त्यामध्ये त्यांनी जाहीर केलं की यात आपलं नुकसान आहे, त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातून फक्त एक अपक्ष उमेदवार उभा करायचा आणि त्याची निशाणी गावोगाव घेऊन जायची, आपल्या सगळ्या लोकांनी मतदान करायचं, आपल्या मतांची विभागणी होण्याचा तोटा आपल्याला म्हणजे मराठा समाजाला भोगावा लागेल, त्यामुळे आपल्या सगळ्या लोकांनी मराठ्यांचं शंभर टक्के मतदान झालं पाहिजे, ही भूमिका उत्तम आहे. आणि शंभर टक्के मतदान जर तुमच्याच अपक्ष उमेदवाराला झालं तर आपोआपच सगळ्या राजकीय पक्षांनाही मराठा समाजाच्या हिसका देण्याची ताकद तरी निदान लक्षात येईल. अर्थात यानुसार झालं तर जरांगे पाटील हे गृहीत धरून बसलेत की महाराष्ट्रातला अवघा जो काय तीस बत्तीस पस्तीस टक्के मराठा समाज आहे तो त्यांच्या मागे एक हाती आणि खंबीर एक जीव एक गठ्ठा होऊन उभा आहे, हे जरी त्यांना वाटत असलं तरी त्यात फारसं तथ्य नाही. त्यातला अर्धा जरी मराठा समाज म्हणजे जवळजवळ पंधरा ते अठरा टक्के मतदार जर जरांगे पाटील यांच्या प्रयत्नांना आणि आवाहनाला प्रतिसाद द्यायला उभा राहिला तरीही खूप मोठा हिसका भारत महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांना दिला जाऊ शकतो. आणि म्हणूनच एक उमेदवार आणि शंभर टक्के मराठा समाजाचं मतदान ही भूमिका खरोखरच चांगली आहे. आंदोलनात हिसका कसा द्यायचा असतो. परत या मराठा आंदोलन उपोषण या निमित्ताने पहिला मी व्हिडिओ केला होता तेव्हापासून मी सातत्याने गिरणी कामगार संप जो होता जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीचा त्याचं उदाहरण इतिहास म्हणून सांगत होतो, त्यामध्ये सुद्धा मतदाराचा हिसका दाखवला गेला होता दाखवला गेला होता. अगदी इंदिरा गांधींची हत्या झाली होती एकतीस ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये आणि त्यानंतर अवघ्या दोन महिन्यात ती निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीत देशभर इंदिरा सहानुभूतीची लाट आली. त्यात राहुल राजीव गांधींना त्यांच्या काँग्रेस पक्षाला चारशे पंधरा जागा जिंकता आल्या, पण मध्य मुंबई दक्षिण ज्याला गिरणगाव म्हणतात त्या गिरणगावामध्ये दत्ता सामंतांनी इंदिरा सहानुभूतीची लाट थोपवून दाखवली होती, त्याला मतदाराने दाखवलेला हिसका म्हणतात.
तेव्हा मुद्दा असा असतो की तुम्हाला राजकारणाला हिसका द्यायचा असेल तर तुम्हाला मतपेटीतून, मतदान यंत्रातून दाखवता येतो. तो दत्ता सामंतांनी दाखवला होता. तेवढंच नाही, दोन महिन्यानंतर ज्यावेळेला महाराष्ट्रातली विधानसभा निवडणूक झाली त्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा त्या गिरण गावात सहापैकी तीन आमदार दत्ता सामंतांच्या लोकसभा मतदान क्षेत्रातले सहापैकी तीन आमदार दत्ता सामंतांच्या कामगार आघाडीचे निवडून आले होते. आणि त्यामुळे निवडणुकीनंतरच्या काळात प्रत्येक पक्षाला गिरणी कामगारांच्या वेदना आणि दुःखाची दखल घ्यावी लागली होती. पण त्याचा अतिरेक सुद्धा चालला नाही. दोन तीन महिन्यानंतर महापालिका निवडणुकीत परत एकदा दत्ता सामंतांची कामगार आघाडी महापालिकेच्या निवडणूक उत निवडणुकीत उतरली आणि घोषणा होती गिरणी कामगारांना न्याय देण्यासाठी महापालिका जिंकायची. तर महापालिका ही गिरणी कामगारांना न्याय देण्याच्या भूमिकेत किंवा अधिकारात कुठेही नव्हती. त्यामुळे लोकसभा विधानसभेत ज्या गिरणी कामगार मतदाराने सगळ्या पक्षांना हिसका दाखवला होता त्याच मतदाराने महापालिकेच्या तिसऱ्या निवडणुकीत दत्ता सामंतांना त्यांची अवकात दाखवून दिली होती. कारण एकशे सत्तरपेक्षा अधिक नगरसेवक मुंबईचे होते, त्यापैकी फक्त दोन नगरसेवक दत्ता सामंतांच्या पक्षाचे निवडून आले आणि शिवसेना परत एकदा गिरणगाव काबीज करून गेली. सांगायचा हेतू असा की तुम्ही आंदोलन, चळवळ किंवा पक्ष आणि उतावळेपणा यातून भरकटत गेलात तर तोच सामान्य माणूस तुम्हाला तुमची अवकात दाखवून देतो, तुमची पायरी दाखवून देतो. जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आणि तरुणांच्या मनात आरक्षणाविषयी, न्यायाविषयी एक आस्था आणि आपुलकी निर्माण केलेली आहे, पण त्याचा उतावळेपणा त्यांच्या आंदोलनाचं नुकसान करू शकतो हे मी या आंदोलनाच्या आरंभीपासून बनवलेले जे व्हिडिओ आहेत त्यात परत परत गिरणी कामगारांचा संदर्भ घेऊन सांगितले होते आणि आता सुद्धा परत त्याचीच आठवण करून देतो की हे सगळं प्रकरण निवडणुकीच्या निमित्ताने हाताबाहेर जात असताना जरांगे पाटील सावध झाले असतील आणि त्यांनी ही निवडणूक परत एकदा एका मार्गावर आणायचं ठरवलं असेल आणि आंदोलनाचा प्रभाव निवडणुकीच्या निकालावर पाडण्याची तयारी केली असेल, भूमिका बदलली असेल तर त्यांची पाठराखण करायला पाहिजे, त्यांचं समर्थन करायला पाहिजे, त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे.
एक उत्तम आहे. एकाच अर्थात जरांगे पाटील हे राजकारणातले कोणी मुरब्बी नाहीत, योगायोगाने त्यांना या पद्धतीचं नेतृत्व किंवा लोकप्रियता मिळालेली आहे आणि त्यानिमित्ताने त्यांची राजकीय भाषा चुकत असेल तरी त्याकडे थोडा कानाडोळा केला पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यात फक्त एक उमेदवार असं त्यांनी जे म्हटलेलं आहे, मराठा समाजाचा प्रत्येक जिल्ह्यात फक्त एक अपक्ष उमेदवार असं जे त्यांनी म्हटले, तो प्रत्येक जिल्हा नव्हे तर प्रत्येक लोकसभा मतदारसंघात मराठा समाजाच्या आरक्षणाच्या भूमिकेवरचा एकमेव उमेदवार उभा करायचा आणि त्याला पडणाऱ्या मतातून खरोखर मराठा समाज आरक्षणाच्या बाबतीत किती सजग आहे त्याची साक्ष द्यायची ही जरांगे पाटलांची भूमिका आहे आणि ती योग्य आहे. कारण त्यामुळे समजा अगदी मुंबईसारखा किंवा इतर सगळे अठ्ठेचाळीस मतदारसंघ घ्या, पंचवीस चाळीस जितके मतदारसंघ असतील त्या मतदारसंघात मराठा समाज याविषयी किती आस्थावाईक आहे, किती आपुलकीने या आंदोलनाकडे बघतोय त्याची साक्ष मतमोजणीतून दिली जाणार आहे. आणि त्यामुळे आणखीन एक गोष्ट होईल की जरांगे पाटील हे राजकीय हेतूने हे आंदोलन चालवतात हा आरोपसुद्धा त्यांच्यावरून पुसला जाईल. बघू काय होतं ते. पण एक गोष्ट नक्की आहे मित्रांनो, जरांगे पाटील यांना यातून आपलं आणि आंदोलनाचं जे काही नुकसान होऊ शकतं त्याविषयी जागरूक झालेले आहेत आणि ही जागरूकता आवश्यक असते. कुठच्याही बाबतीत कितीही मोठा लढवय्या असो, कितीही मोठी फौज असो, सेना असो, त्या सेनेने जर योग्य वेळेला आक्रमकपणा आणि योग्य वेळेला माघार घेण्याची तयारी दाखवली नाही तर कितीही मोठी सेना कपाळ मोक्ष होऊन नामशेष होत असते. जगात सर्वात श्रेष्ठ सेनापती मानला गेलेला नेपोलियन बोनापार्ट, ज्याने जगत जिंकण्याची काय ती निर्धार केलेला होता आणि आपल्या काय तो फ्रान्सच्या बाहेर जाऊन अनेक पराक्रम केले, असा नेपोलियन बोनापार्टचा एक सुविचार आहे की केव्हा कोल्ह्याचं कातडं पांघरायचं आणि केव्हा वाघाचं कातडं पांघरायचं हे मला उत्तमरित्या कळतं. त्यातून ह्या एका वाक्यातून त्याने आपली रणनीती सांगितलेली आहे की केव्हा आक्रमक व्हायचं, वाघाचं कातडं पांघरायचं याचा अर्थ आक्रमक व्हायचं, आणि केव्हा कोल्ह्याचं कातडं पांघरायचं म्हणजे केव्हा लवचिक भूमिका घेऊन प्रसंगी माघार घेतल्याचा देखावा निर्माण करायचा हे मला कळतं, असं जगातला सगळ्यात श्रेष्ठ सेनापती म्हणतो. तर त्याच्या म्हणण्याचा अर्थ आपण कुठच्याही आंदोलनासाठी नेतृत्व करणारा जो आहे त्याने समजून घेतला पाहिजे. राजकारणामध्ये आजचा यशस्वी राजकारणी म्हणून जेव्हा नरेंद्र मोदींकडे बघितलं जातं तेव्हा एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की भाजपचेही अनेक उतावळे समर्थक मोदींनाही दोष देतात, पण मोदी अतिशय लवचिक आहेत. जिथे पाहिजे तिथे ते पाहिजे तितके अतिशय आक्रमक होतात, पण काही ठिकाणी अचानक मोदीजी लवचिक होतात आणि पडती भूमिका घेतात, कारण त्यांना लढाई जिंकायची असते. आंदोलन असो किंवा लढाई असो, तिचा हेतू जिंकणं हा असतो, बळी जाणं हा नसतो. बोकडाचा बळी जात असतो आणि शिकारी हा शिकार करत असतो. त्यामुळे संघर्ष दोघांनाही करावा लागतो. बोकड जो असतो हा आपला जीव वाचवण्यासाठी एखादा वाघ किंवा सिंहासारखा शिकारी पशु हल्ला करतो तेव्हा त्यातलं ते काय तो डुक्कर असेल, हरण असेल, त्या त्यांनाही आपला जीव वाचवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. पण बळी हा जातोच, पण ते सहसा शिकाऱ्यावर उलटा हल्ला करत नाही. त्यामुळे केव्हा लवचिक राहावं, केव्हा पळ काढावा याचं भान राखलं पाहिजे. आंदोलनामध्ये किंवा लढाईमध्ये हे अगदी अतिशय आवश्यक धोरण असतं. आणि मला असं वाटतं की मराठा आरक्षणाच्या बाबतीत जो प्रचंड प्रतिसाद मनोज जरांगे पाटील यांना मिळाला त्यामध्ये अनेकदा लवचिक भूमिका घेणं त्यांना शक्य होतं, पण माध्यमातून त्यांना ज्या प्रकारची अफाट प्रसिद्धी मिळाली त्या प्रसिद्धीची एक नशा असते, एक झिंग असते आणि त्यामुळेच ती झिंग चढलेले मनोज जरांगे अगदी राज्यकर्त्यांना, राजकारण्यांना ज्या प्रकारची भाषा वापरत होते आणि कोणालाही तुडवून आपण पुढे जाऊ अशा मस्तीत होते, त्यांचे पाय आता हळूहळू जमिनीला लागायला लागलेत असं म्हणता येईल. तुम्हाला आठवतं, अचानक ते उपोषणातून उठले आणि आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर जातो, माझ्या छातीत गोळ्या घाला वगैरे वगैरे असा आवेश त्यांनी दाखवला होता. पण एका रात्रीत त्यांची बुद्धी ठिकाणावर आली आणि उलट पावली मागाली, अंतरवली सराटीला गेले. तिथून त्यांनी हळूहळू वास्तववादी भूमिका घ्यायला सुरुवात केली. मला असं वाटतं की त्यानंतरच निवडणुका दारात उभे आहेत, आचारसंहिता लागणार आहे. मग हे नवीन फॅड आलं होतं की प्रत्येक गावातून दोन किंवा पाच उमेदवार उभे करायचे, एकेका मतदारसंघात हजार बाराशे उमेदवार उभे करायचे, निवडणूक यंत्रणाच कोसळून टाकायची, कोलमडून टाकायची. हा जो काय उतावळेपणा समोर आला होता त्यातून जरांगे पाटील तरी बाहेर पडलेले दिसतात. त्यांचे समर्थक किती बाहेर पडलेत माहिती नाही. आणखीन एक चांगली गोष्ट जरांगे पाटलांनी केली आहे की कोणाच्याही प्रचार सभेत जाऊ नका.
आंदोलनाला राजकीय पक्षांच्या पक्षीय हेव्या दाव्यापासून बाजूला ठेवणं आवश्यक असतं. सामाजिक असो, राजकीय असो, कुठलंही आंदोलन हे पक्षीय हेव्या दाव्यांच्या राजकारणापासून दूर राहिलं पाहिजे. अन्यथा तुम्ही एका पक्षाला बाजू पक्षाची बाजू घेता दिसलं तर दुसरा पक्ष कारण नसतानाही तुमच्या शत्रू पक्षाला जाऊन मिळतो, तुमच्या विरोधकांना जाऊन मिळतो. तेव्हा या राजकारणापासून आंदोलन अलिप्त ठेवायचं ही सुद्धा भूमिका जरांगे पाटील यांनी घेतले की कुठल्याही पक्षाच्या प्रचार सभेला जाऊ नका. ही भूमिका जरांगे पाटील यांनी या शेवटच्या विराट सभेत घेतली असेल तर त्याचं सुद्धा स्वागत केलं पाहिजे. म्हणून विषय जरांगे पाटील आहे, पण पहिल्यांदा तुम्हाला असं दिसेल की मी त्यांच्यावर टीका करत नाही, त्यांची त्रुटी दाखवत नाहीये, उलट त्यांच्या योग्य निर्णयाचं समर्थन करतोय. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.